कोपरगाव तालुका एज्युकेशन सोसायटीचे के जे सोमय्या महाविद्यालय कला, वाणिज्य आणि विज्ञान
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्न व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त.
शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस करिता प्रवेश सुरू.
सध्याच्या युगाची गरज ओळखून आर्टिफिशियल इंटेलिजन्स व डेटा सायन्समध्ये करिअर घडवा.
नवीन अभ्यासक्रम सुरू. B S C in artificial intelligence व machine learning, B S C in data science.
कोर्सची वैशिष्ट्ये: अत्याधुनिक संगणक व प्रयोगशाळा,
अनुभवी, प्रशिक्षित व तज्ज्ञ प्राध्यापक,
सुसज्ज वर्गखोल्या व डिजिटल शिक्षण,
उद्योग क्षेत्र व संस्थांच्या भेटी,
ॲड ऑन प्रमाणपत्र अभ्यासक्रम.
क्षेत्रीय प्रकल्प, इंटर्नशिप व ओजीटी संधी. संपर्क क्रमांक प्राध्यापक जाधव एस बी, क्रमांक नव्याण्णव साठ चौऱ्याऐंशी दहा अठ्ठ्याहत्तर. वैजापूर येथे सव्वीस जून ते दोन जुलै या कालावधीत आयोजित करण्यात येणाऱ्या शिवमहापुराण सप्ताहासाठी कोपरगाव व परिसरातील भाविकांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर कोपरगाव शहर शिवसेनेच्या वतीने कोपरगाव बस आगारात बुधवारी आगार प्रमुख अमोल बनकर यांच्याकडे निवेदन देत जादा एस टी बसेसची मागणी करण्यात आली आहे. या निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे की शिवमहापुराण कथेसाठी कोपरगावहून दररोज मोठ्या संख्येने भाविक भक्त जाणार असल्याने गैरसोय टाळण्यासाठी आगारामार्फत जादा बस सोडण्यात येण्याची मागणी शिवसेना कोपरगाव शहरच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी शहर शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते आगार प्रमुखांना भेटले असून तातडीने निर्णय घ्यावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. जनतेतूनही या मागणीचे स्वागत होत असून अतिरिक्त फेऱ्या वाढवण्याचे आश्वासन आगार प्रमुख अमोल बनकर यांनी दिले. दिलेल्या निवेदनावर शहर प्रमुख अक्षय जाधव, सुनील साळुंके, युवासेना शहर प्रमुख सनी गायकवाड, तालुका प्रमुख अभिषेक आव्हाड, निलेश पवार, गणेश जावरे, वेदांत हिंगमिरे, विनोद गलांडे, सुनील साळुंके, शंकर मोरे, वैभव कुऱ्हाडे, कृष्णा कडलक, शुभम वायखिंडे, विशाल सोनवणे आदींच्या सह्या आहेत.
सव्वीस जून ते दोन जुलैपर्यंत वैजापूर येथे जे शिवमहापुराण कथा आयोजित केलेली आहे, त्या कथेला जास्तीत जास्त भाविक भक्त जातात. इथं यापूर्वी मालेगावला हा सप्ताह कथेचा सप्ताह झाला होता, तिथे भाविकांना जाण्यासाठी खूप अडचणी आल्या. त्या हिशोबाने शिवसेनेच्या वतीने व राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री ला यांच्या लाडक्या बहिणीचे हेळसांड होणे या हिशोबाने आम्ही शहर शिवसेनेच्या वतीने आगार प्रमुखांना आज एक निवेदन दिलेलं आहे. त्यांनी निवेदन स्वीकारलं व ते जास्तीत जास्त गाड्या सकाळी दहा वाजेपासून वैजापूरसाठी जास्तीत जास्त बसेस सोडणार आहे, स्पेशल बसेस या कथेसाठी. तरी भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा एवढे बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ख्यात कथाकार आदरणीय प्रदीपजी मिश्राजी यांची उद्यापासून होणारी कथा आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये जागोजागी भरपूर ठिकाणी त्यांच्या कथा चालू आहे. उद्या आपल्या वैजापूरला चालू होत आहे. त्या अनुषंगाने मागचा काय अनुभव बघता आपल्या इथून महिलांसाठी जास्तीत जास्त बसेस सोडून महिलांना वेळेवर तिथं पोहोचण्याकामी मदत व्हावी म्हणून आज आम्ही शिवसेनेच्या शहर शाखेच्या वतीने माननीय श्री बनकर साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो आहे. तर त्यांनी ते निवेदनाचा स्वीकार करून जास्तीत जास्त सहकार्य करण्याची भूमिका घेतली आहे आणि उद्यापासून ते बसेस वाढवणार आहे.
शिवसेना कोपरगाव शहर पक्षाच्या वतीने कोपरगाव आगारास वैजापूर येथे जो शिवमहापुराण सप्ताह आयोजित आहे, त्या सप्त्याकरता जे जाणारे प्रवासी भाविक भक्त असतील यांच्यासाठी वाहतुकी यांच्या प्रवासासाठी बस देण्याबाबत आज त्यांनी निवेदन दिलं आहे. निश्चितच आम्ही देखील त्या अनुषंगाने जादा वाहतूक होईल असं गृहीत धरून उद्यापासून आम्ही वैजापूर मार्गावर जादा फेऱ्या देणार आहोत. आणि जे शिवमहापुराण कथेसाठी जे इथून कोपरगावमधून वैजापूरला जे भाविक भक्त जाणार आहेत त्यांच्या प्रवासासाठी आम्ही अतिरिक्त बस जादा सोडणार आहोत.